awazbaglancha.
Satana नगर परिषदेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत यांनी उपविभागीय अभियंता, राष्ट्रीय महामार्ग उपविभाग यांना सटाणा शहरातील रस्त्याच्या कामासंदर्भात पत्र लिहिलं असून ते पुढीलप्रमाणे. नगर परिषद क्षेत्रातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी हा पूर्वी महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीचा दुपदरी रस्ता होता व त्यांच्या मार्फतच त्याची देखभाल दुरुस्ती देखील होत होती. या रस्त्यासंदर्भात यापूर्वी कधीही सटाणा नगर परिषदेस कोणतेही अधिकार नव्हते. त्यामुळं या रस्त्याच्या कामकाजात नगर परिषदेस हस्तक्षेप करणं नियमसंगत नाही. या पार्श्वभूमीवरच या रस्त्याचा दर्जा सध्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी असा झाल्यानंतर त्याचं दुपदरीकरणाचं रूपांतर चौपदरीकरणात तथा रुंदीकरणात करण्यासाठी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं कंत्राटदार मेसर्स बी आर गोयल कंपनीला नेमलेलं असून त्यांनी सटाणा शहरालगत असलेल्या यशवंत नगरपासून ते एस टी स्टँडपर्यंतच्या रस्त्याचे बऱ्याच प्रमाणात काँक्रिटीकरण व काही प्रमाणात दुभाजक देखील तयार केलाय. परंतु एस टी स्टँड ते जिजामाता उद्यानाजवळ आरम नदी पुलापर्यंतचं काम मात्र अद्याप सुरूच केलेलं नाही. जगात फक्त सटाणा शहरात प्रशासकीय अधिकारी देव मामलेदार यशवंतराव महाराजांचं मंदिर असून गेल्या एकशे छत्तीस वर्षापासून लाखो भक्तांच्या उपस्थितीत दरवर्षी त्यांचा रथोत्सव व यात्रा उत्सव साजरा होत असतो. वर्षभरात प्रतिदिन हजारो भक्तांची सटाणा शहरात येणे व जाणे होत असते. तसेच सटाणा शहरास वळण रस्ता अथवा उड्डाणपूल नसल्यामुळं आंतरराज्यीय संपूर्ण जड वाहतूक देखील याच रस्त्यानं होत असते. त्यामुळे या रस्त्यावर प्रचंड वर्दळ असते. परिणामी वाहतूक कोंडी होणे, अपघात होणे, प्रसंगी ॲम्ब्युलन्स व अग्निशामक वाहन देखील अडकून पडणे, जीवितहानी होणे हे सर्व भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या मालकीचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी या रस्त्याच्या प्रलंबित कामामुळे नित्याचेच झालं आहे. परिणाम स्वरूप नागरिकांना प्रचंड मनस्ताप होत असल्यानं व हा रस्ता सटाणा नगरपरिषद क्षेत्रातून जात असल्यामुळं गैरसमजातून नागरिक मात्र याबाबतच्या तक्रारी विविध समाज माध्यमातून सटाणा नगर परिषदेच्या विरोधात करत असल्यानं सटाणा नगर परिषदेची प्रतिमा अकारण मलिन होत आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं तात्काळ कार्यवाही करणं अपेक्षित व संयुक्तिक आणि नियमसंगत असल्यानं याबाबतचे काही मुद्दे पुढीलप्रमाणे. सटाणा नगर परिषद पुनंद पाणी पुरवठा योजनेची मुख्य जलवाहिनी व वितरण जलवाहिनी आणि अनुषंगिक बाबी इत्यादी या रस्त्याच्या युटिलिटी स्पेसमध्ये नव्यानं आस्थापित करण्याचं काम भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं अद्याप सुरू केलेलं नाही.
सटाणा नगर परिषदेच्या मालकीच्या अग्निशामक केंद्रासमोर नव्यानं तयार करण्यात येत असलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी या रस्त्याच्या वाढीव उंचीमुळे अग्निशमक वाहनाच्या येण्या व जाण्यासाठीचा प्रचंड प्रमाणात अडथळा निर्माण झाला असून प्रसंगी आपत्ती व्यवस्थापनाच्या कामात अडथळा येऊन जीवितहानी व वित्तहानी होण्याची शक्यता लक्षात घेता अग्निशामक केंद्रासमोर यथोचित अप्रोच रॅम्प तयार करण्याचं काम भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं अद्याप सुरू केलेलं नाही. उपविभागीय अधिकारी तथा प्रशासक सटाणा नगर परिषद यांनी बोलवलेल्या बैठकीत भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या चर्चेत जिजामाता उद्यानाजवळ आरम नदीवरील अजून एका नवीन पुलाचं बांधकाम भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण पूर्णत्वास नेत नसल्यानं या नवीन पुलाच्या परिणामी सध्या अस्तित्वात असलेल्या सटाणा नगर परिषदेच्या मालकीच्या जिजामाता उद्यानाच्या जागेतील या रस्त्यालगतचे कुंपण, प्रवेशद्वार व युद्धप्रतीक रणगाडा, चबुतरा इत्यादी काढून टाकण्याचा मौखिक सूचना दिल्या होत्या. परंतु त्याचवेळी सटाणा नगर परिषदेनंही या अधिकाऱ्यांना उद्यानाची सुरक्षा व होणारे नुकसान हे सटाणा नगर परिषद स्वीकारू शकत नसल्याचे व सदरचे कुंपण, प्रवेशद्वार व युद्धप्रतीक रणगाडा, चबुतरा इत्यादी सर्व व्यवस्था नव्यानं तयार करण्याची कार्यवाही आधी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी करावी. तत्पूर्वी सुकेट नाला ते आरम नदीपर्यंतच्या रस्त्याचे संपूर्ण रुंदीचं काम पूर्ण केल्यानंतरच हे कुंपण, प्रवेशद्वार व युद्धप्रतीक रणगाडा, चबुतरा इत्यादी काढण्याची कार्यवाही करावी असं मौखिक प्रतिउत्तर देण्यात आले होते. ते कामही भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं अद्याप सुरू केलेलं नाही. या रस्त्याच्या सटाणा शहर लांबीत I R सीच्या मानकाप्रमाणे नवीन तयार होणाऱ्या रस्त्या दुभाजकात यथोचित अंतरावर व योग्य उंचीचे पथ दीपांचे नवीन खांब भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण उभारणार असल्याचे, तसेच या रस्त्याचे काम होईपर्यंत तात्पुरती पर्यायी प्रकाश व्यवस्था कंत्राटदार करेल असं या कार्यालयास कळवून पूर्वीचे पथदीप भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं काढून नेली आहेत, परंतु कंत्राटदारानं पर्यायी प्रकाश व्यवस्था अद्याप केलेली नाही आणि रस्ता दुभाजकात नव्यानं पथदीपांचं खांब उभारणं हे देखील भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं अद्याप सुरू केलेलं नाही. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी या रस्त्याच्या प्रलंबित कामामुळे दोन्ही बाजूस असलेल्या पूर्वीच्या गटारी नष्ट होऊन पावसाच्या पाण्यामुळे संपूर्ण गावठाण परिसरातील नागरिकांना प्रचंड त्रास होत असूनही नवीन गटारी निर्माण करण्याचं काम भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं अद्याप सुरू केलेलं नाही. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या मालकीच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी या दुपदरी रस्त्याचं रूपांतर करून चौपदरी रस्त्यात करण्याच्या प्रलंबित कामात अडथळा करणारे अतिक्रमण काढण्यासाठी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं या रस्त्याच्या मोजणीकरता भूमी अभिलेख कार्यालयात मोजणी शुल्क भरले असल्याचं उपविभागीय महसूल अधिकारी तथा प्रशासक सटाणा नगर परिषद यांनी बोलावलेल्या या विषयासंबंधित बैठकीत भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
तसेच अतिक्रमणधारकांना नोटिसा देखील भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं दिल्या आहेत. परंतु सर्वप्रथम भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं या रस्त्यावरील अतिक्रमण काढूनच या रस्त्याचं नवीन काम सुरू केलं असतं तर सटाणा नगर परिषदेच्या पूर्वच्या सार्वजनिक सुविधा बंद न पडता नागरिकांना आज होणारा त्रास झाला नसता. तसंही अतिक्रमण काढण्यासाठी आवश्यक यंत्रसामग्री व अनुषंगिक बाबी इत्यादी सर्व भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडेच मुबलक प्रमाणात उपलब्ध असताना या विषयात इतर कार्यालयांसोबतच बैठका व पत्रप्रपंच करणं या कालापव्य करण्यापेक्षा भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं थेट अतिक्रमण काढण्याची कृती करणेच क्रमप्राप्त आहे. सटाणा शहर क्षेत्राबाहेर लोकवस्तीचे व वर्दळीचे प्रमाण सटाणा शहराच्या तुलनेत कमी असताना तिथं पूर्ण रुंदीचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी हा भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं तयार केला असून शहरातील शाळा, महाविद्यालय, विविध शासकीय कार्यालय, रुग्णालय, बाजार तसेच सटाणा शहरास वळण रस्ता अथवा उड्डाणपूल नसल्यामुळं आंतरराज्यीय संपूर्ण जड वाहतूक देखील याच रस्त्यानं होत असल्यामुळं जास्तीची वर्दळ व भविष्याचा विचार लक्षात घेता या रस्त्याची रुंदी कमी न करता संपूर्ण रुंदीसाठी दोन्ही बाजूचे अडथळे करणारे अतिक्रमण भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं तात्काळ काढून उपरोक्त प्रलंबित कामे पूर्ण करून देणे अपेक्षित व संयुक्तिक आणि नियमसंगत आहे. त्याकरता यथोचित सहकार्याची भूमिका सटाणा नगर परिषदेची निश्चितच असल्याचं पत्र सटाणा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत यांनी उपविभागीय अभियंता, राष्ट्रीय महामार्ग उपविभाग यांना दिलं आहे.